विकासाचे व्हिजन घेऊन महायुती सरकार राज्यात काम करत आहे. शिर्डी मतदारसंघामध्ये सर्वसमावेशक विकास होत असताना महिलांना सर्व सेवा सुविधा देण्याचं काम शिर्डी मतदारसंघात अहिल्यानगरचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलंय. आज महिलांचं सक्षमीकरण आणि त्या स्वावलंबी होत आहेत, त्यामुळे या लाडक्या बहिणी सदैव महायुतीच्या पाठीशी भक्कमपणे उभ्या आहेत, असं प्रतिपादन रणरागिणी महिला मंडळाच्या अध्यक्षा धनश्रीताई विखे पाटील यांनी केले. महायुती आणि मित्रपक्षाचे अधिकृत उमेदवार तथा अहिल्यानगरचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रचारार्थ आयोजित दाड बुद्रुक येथील प्रचार सभेत महिलांशी संवाद साधताना विखे पाटील बोलत होत्या. यावेळी महिलांशी संवाद साधताना विखे पाटील म्हणाले की महायुतीच्या लाडक्या भावांनी महिलांना मोठा आधार दिलाय. अनेक योजना महिलांसाठी सुरू आहेत. मंत्री विखे पाटील आणि विखे पाटील परिवार हा नेहमीच महिलांच्या पाठीशी भक्कमपणे उभा राहिलाय. त्याच दृष्टीनं जनसेवा फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक योजना महिलांसाठी सुरू आहेत. शैक्षणिक उपक्रमाबरोबरच महिला बचत गटाला सक्षमपणे रोजगार देण्याचं काम मंत्री विखे पाटील हे करत आहेत. महिलांवरील अत्याचार दूर व्हावेत यासाठी कौटुंबिक सल्ला केंद्र देखील महिलांसाठी सुरू आहे. महिला बचत गटाच्या माध्यमातून त्यांना विविध प्रशिक्षणाबरोबरच त्यांना स्वयंपूर्ण करण्यासाठी अनेक योजना मंत्री विखे पाटील यांनी जनसेवा फाउंडेशनच्या माध्यमातून सुरू केल्या. याचा फायदा या भागातील महिला गट हे राज्यासाठी दिशादर्शक ठरत असल्याचं सांगून विखे पाटील म्हणाल्या, मतदारसंघातील सर्वसमावेशक विकासाच्या जोरावरती मंत्री विखे पाटील हे विक्रमी मताधिक्यांनी विजयी होणार आहेत आणि विजयामध्ये आपलाही सहभाग असला पाहिजे असं सांगून महायुतीला मतदान करण्याचं आवाहन त्यांनी केलंय.
प्रचार कसा करायचा, कारण आता आपल्याकडे आठच दिवस उरलेत आणि एक एक दिवस महत्त्वाचा आहे, एक एक मतदार महत्त्वाचा आहे आणि आपल्याला प्रत्येक महिलेपर्यंत पोहोचायचं आहे. त्याच्यामुळं जेव्हा आपण घरी असतो, आपण फोनवर आपल्या मैत्रिणीशी गप्पा मारतो, नातेवाईकांशी गप्पा मारतो. त्याच्यानंतर आपण जेव्हा बाहेर जातो काही कामानिमित्त, आपल्याला कोणी मैत्रीण भेटली, कोण नातेवाईक भेटलं, आता आठ दिवस तुम्हाला फक्त एकच चर्चा, आठ दिवस तुम्हाला फक्त एकच चर्चा करायची, ती म्हणजे येत्या वीस तारखेला तू मतदान कोणाला करणार आहे, हेच तुम्ही समोरच्या महिलेला विचारायचं आहे की वीस तारखेला तू मतदान कोणाला करणार आहे. नक्कीच आपल्या परिसरामध्ये ज्या पद्धतीने मी टक्केवारी मागच्या इलेक्शनची बघते, ऐंशी टक्क्याहून जास्त मतदान साहेबांना झालंय, तर नक्कीच सगळ्यांचं उत्तर जे आहे ते नामदार साहेबच असणार आहे. पण जर एखाद्या महिलेने तुम्हाला विचारलं की मला माहीत नाही की कोणता योग्य उमेदवार आहे, तूच सांग, तर त्यावेळेस तुम्ही तुमच्या गावातला अनुभव, तुमचा स्वतःचा अनुभव त्यांना सांगायचा आहे.
की मागच्या चार पिढ्यांपासून विखे पाटील परिवाराने आपल्या परिसरामध्ये भरपूर विकास कामं केलेली आहेत.
यावेळी दाड बुद्रुक या ठिकाणी विविध प्रभागांमध्ये धनश्री विखे पाटील यांचा जल्लोषात स्वागत महिलांच्या माध्यमातून करण्यात आले. यावेळी दाड येथील महायुतीचे पदाधिकारी आणि महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. व्हिजन प्लस न्यूजसाठी सायरा सय्यद, दाड.